साक्षात प्रत्यक्ष आपण ज्याला देव म्हणतो, ईश्वर म्हणतो, विठ्ठल म्हणतो, तो देव सुद्धा प्रेमाचा भुकेला आहे. लक्षात ठेवा, देव फक्त आणि फक्त प्रेमाचा भुकेला आहे. आणि हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे उद्गार आहेत. जे कोणी नफरतवादी आहेत, जे कोणी विषमतावादी आहेत, जे कोणी मनुवादी आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे हे उद्गार खोडण्याची क्षमता नाही, ताकद नाही, हिंमत नाही. मित्रांनो, प्रेम प्रेम प्रेम, जगाला काय पाहिजे? प्रेम पाहिजे. तथागत गौतम बुद्धांनी जगाला काय दिलं? प्रेम दिलं, करुणा दिली, शांती दिली. आणि हाच संदेश जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी दिलेला आहे. आणि आमचे नाथ महाराज, संत एकनाथ महाराज तर त्याच्याही पुढे सांगतात, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. मित्रांनो, या जगाला आपापसामध्ये प्रेमाची गरज आहे आणि येथील जे सर्वसामान्य जनता आहे या जनतेला सुद्धा प्रेम हवं आहे. एकमेकासोबत ही जनता प्रेमाने राहते. अनेक जाती आहेत, अनेक धर्म आहेत, प्रत्येकाचे रोजच्या व्यावहारिक जीवनामध्ये आपापसामध्ये संबंध येतात, व्यावहारिक संबंध येतात, सामाजिक संबंध येतात, धार्मिक संबंध येतात. या सर्व संबंधामध्ये सर्वजण एकमेकासोबत एकदम राजी खुशी हसत खेळत राहत आहेत. आणि अशामध्ये जनता, लक्षात ठेवा, जनता दंगल नको असं म्हणत आहे, जनता द्वेष नको असं म्हणत आहे, परंतु सरकारला, लक्षात ठेवा, जबाबदारीने बोलतोय पुराव्यासह, सरकारला द्वेष हवा आहे, सरकारला दंगल हवी आहे, सरकारला जातीभेद हवा आहे, सरकारला धर्मभेद हवा आहे. आणि मित्रांनो, असं द्वेषाचं राजकारण करून समाज व्यवस्था तोडण्याचं काम, समाज व्यवस्था बिघडवण्याचं काम हे सरकार करत आहे. लोकांना काय हवं आहे? लोकांना रोजगार हवा आहे, लोकांना दोन वेळचं अन्न पाहिजे. मित्रांनो, आता एक 8 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. आमच्या गावामध्ये राजस्थानवरून, लक्षात ठेवा राजस्थान कुठं आहे, राजस्थानवरून 4-5 पोरं आली होती. त्यांच्याकडे मोटरसायकलवर ती बाज होती, कॉट, लोखंडी कॉट, आणि त्याची ती बाज बनवायची आणि ती विकायची. ते सामान, मटेरियल, भांडवल ती बाज बनवून द्यायची आणि या सर्व व्यवहारामध्ये खर्च अर्च जाऊन त्यांना फक्त दिवसाचे कधी 200, कधी 250, कधी 300 आणि एकाच दिवशी जर लॉटरी लागली तर 500 रुपये, याच्यापेक्षा जास्त रोजगार पडत नाही.
एवढ्यासाठी त्या लोकांना त्यांची लेकरं बाळं घर दार संसार सोडून राजस्थानवरून महाराष्ट्रामध्ये येऊन 6 महिने राहावं लागतं. आता मित्रांनो, या लोकांना सुद्धा जीवन आहे, या लोकांना सुद्धा घर आहे, या लोकांना सुद्धा मुलं आहेत, या लोकांना सुद्धा आईवडील आहेत, या लोकांना सुद्धा बायको आहे. आणि मित्रांनो, अशा पद्धतीचं एक जीवन यांच्या वाट्याला जर आज येत असेल, एकीकडे सरकारकडे इतका इतका पैसा आहे, न्यायाधीशाच्या घरामध्ये टनाने पैसा सापडत आहे, टनाने, क्विंटलने. ते पैसा मशीनमध्ये मोजता येत नाही, पोत्याने, टनाने, क्विंटलने, किलोने एवढा पैसा. एक साधा फाटका पत्रकार 2014 नंतर देवेंद्र फडणवीसच्या सावलीमध्ये जातो, देवेंद्र फडणवीसचा राईट हँड बनतो आणि करोडो रुपयाची माया कमवतो. आणि आज सरकारच्या नाटकावर टिच्चून सरकारच्या मदतीने, पोलीस यंत्रणेच्या मदतीने फरार होतो प्रशांत कोरटकर. आज धनंजय मुंडे इतका पैसा, इतका पैसा, वाल्मिक कराड इतका पैसा, इतका पैसा, तुमचे डोळे पांढरे होतील इतका पैसा. म्हणजे एकीकडे इतका पैसा आहे, अमाप पैसा आहे, अमाप भ्रष्टाचार आहे, इतका भ्रष्टाचार आहे ज्याला कसलीही सीमा नाही. आपण शहीद भगतसिंह यांना आठवताना त्यांनी यासाठी बलिदान दिलं होतं का देशासाठी, या देशासाठी, या भ्रष्टाचाऱ्यांसाठी, वाल्मिक कराडसाठी बलिदान दिलं होतं का शहीद भगतसिंहांनी? शहीद भगतसिंह यांनी जे बलिदान दिलं ते धनंजय मुंडेंसाठी दिलं होतं का? शहीद भगतसिंह यांनी जे बलिदान दिलं होतं ते नारायण राणे, नितेश राणे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, शरद पवार, रोहित पवार यांच्यासाठी दिलं होतं का? कोणता भारत आहे शहीद भगतसिंह यांच्या स्वप्नातला? आणि काय आपण कोणत्या दिशेने वाटचाल करत आहोत? एकीकडे एवढा पैसा जळाला जळाला, तो न्यायाधीशाच्या घरातला पैसा जळाला आणि एकीकडे त्याच पैशासाठी, त्याच पैशासाठी किती वेदना, किती त्याग, किती संघर्ष सर्वसामान्य लोकांना करावा लागत आहे. त्यांच्या पोटाची आग कोण विझवणार? म्हणजे आज भारतामध्ये लक्षात ठेवा, आज भारतामध्ये 90 कोटी ते 100 कोटी लोकांकडे खर्चायला पैसे नाहीत. फक्त 2 वेळचं अन्न एवढेच पैसे आहेत. उर्वरित त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी चांगले कपडे आणायचं म्हटलं, चांगल्या दवाखान्यात जायचं म्हटलं, एखादं घर बांधायचं म्हटलं, थोडाफार खर्च करायचं म्हटलं तर पैसे नाहीत. अशी एकीकडे अवस्था आहे आणि एकीकडे संपूर्ण देश विकायला काढलेला आहे. LIC विक्रीला काढलेली आहे, IDBI bank विक्रीला काढलेली आहे, SBI bank विक्रीला काढलेली आहे. एकीकडे इतका मोठा अनाचार माजलेला आहे आणि एकीकडे ही जी विषमतेची जी दरी निर्माण झालेली आहे, ही असमानतेची जी दरी निर्माण झालेली आहे, यावरून लक्ष हटवण्यासाठी जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये द्वेष पसरवला जात आहे. अगोदरच पोटाची भूक मिटेना आणि वरतून या लोकांना जातीचं धर्माचं लेबल लावून या लोकांचा बळी दिला जात आहे आणि हे काम सरकार करत आहे. सरकार प्रयोजित काम होत आहे. कोण आहे भिडे, कोण आहे एकबोटे, कोण द्वेष पसरवते, कोण आहे नितेश राणे? सरकारचा भाग नाही. आणि हे सगळे लोक सरकारचे समर्थक नाहीत. या लोकांना कोण आवरणार, कोण कोण? आणि अशा पद्धतीचं एक विद्वेषाचं राजकारण या देशामध्ये उभा राहिलेलं आहे. नागपूर दंगल झाली त्यावेळेस बघा किती लोकांच्या प्रतिक्रिया पहा. लोकांच्या, लोक म्हणतात आम्हाला हे नकोय नकोय. अगदी कोणत्याही जातीतला, मग तो ब्राह्मण असो, मराठा असो, ओबीसी असो, कोणाला सुद्धा हे नको आहे. आणि सगळ्या जातीतले, मराठा जातीतले सुद्धा, ओबीसी मधले सुद्धा आणि ब्राह्मण जातीतले सुद्धा 5-10% लोक आहेत. हे लोक सगळा खेळ करत आहेत, लक्षात ठेवा. सगळ्या या सर्व जातीमधले 10-5% लोक आहेत, यांना हा द्वेष हवा आहे. यांचे डोके पार द्वेषाने पार हँग झालेले आहेत. 90% जनताला सुख हवं आहे, शांती हवी आहे. आणि जी आपली परंपरा आहे वारकरी साधू संतांची, ती शांतीची आहे, प्रेमाची आहे, करुणेची आहे, दयेची आहे. सर्वाभूती वासुदेवाची आहे, सर्वा घटी राम देहा देही एक ही आहे. हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर ही आहे. माऊली ज्ञानोबारायांनी हे विश्वची माझे घर ही संकल्पना मांडलेली आहे. माऊली ज्ञानोबारायांनी जे खळांची व्यंकटी सांडो ही संकल्पना मांडलेली आहे. त्या माऊली ज्ञानोबारायांचं हृदय कधीतरी तपासा, तपासा, आतमध्ये जाऊन बघा माऊली ज्ञानोबारायांच्या हृदयामध्ये संत एकनाथ महाराजांची शांती बघा आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा दयाभाव बघा. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. लोकांना हे पाहिजे हे, परंतु सरकार म्हणून हे पूर्णपणे सपसेल फेल झालेले आहेत, सपसेल फेल झालेले आहेत. एकीकडे काही चांगले लोक आहेत राजकारणामध्ये, मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांसारखे अगदी 4-2 बोटावर मोजण्या इतके चांगले लोक आहेत, परंतु लोकांना ते नको आहेत. लोकांना हे द्वेष पसरवणारे, द्वेष द्वेष. आणि जो विरोधी पक्ष आहे हा विरोधी पक्ष सुद्धा भ्रष्टाचाराने, स्वार्थाने बरबटलेला आहे. हा द्वेषाचं राजकारण करत नाही विरोधी पक्ष, जाती धर्माचं राजकारण एवढं तीव्र करत नाही, परंतु भ्रष्टाचारामध्ये हे सुद्धा कमी नाहीत. आणि यामुळे यांच्यामध्ये या सरकारला विरोध करण्याची ताकद नाही, नैतिकता नाही. नैतिकताहीन हे राजकारणी झालेले आहेत आणि यामुळे देश येणाऱ्या काळामध्ये रसातळाला गेल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे आपल्याला सावध व्हावं लागेल. आपल्याला जर आपल्या येणाऱ्या पिढ्या जर या भारतामध्ये चांगल्या पद्धतीने जर जगवायच्या असतील त्यांना जर एक चांगलं जीवन द्यायचं असेल तर बोलावं लागेल. हा करुणेचा, प्रेमाचा संदेश घेऊन जाऊन आपल्याला वाटलं वेळ पडली तर आपल्याला आपलं राज्य निर्माण करावं लागेल, जे संविधानावर आधारित असेल, जे महामानवांच्या संकल्पनेवर आधारित असेल, जे वारकरी साधू संतांच्या संकल्पनेवर आधारित असेल. मित्रांनो, विचार करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अजून भरपूर आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.